नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. रत्नापूर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सोनपेठ शहरासह परिसरात रात्रभर धो धो पाऊस, शेतकरी सुखावला. कीर्तिका नक्षत्रात पडलेल्या मुसळधार पावसानंतर जूनच्या पहिल्या आठवड्यात पडलेल्या पावसावर शेतकऱ्यांनी पेरणी केली. पेरणीनंतर जवळपास 1.5 ते 2 महिने पाऊसच पडला नसल्याने सोयाबीन, कापूस पीक हातचे जाते की काय याची चिंता लागली होती. मात्र काल रात्री सोनपेठसह परिसरात रात्रभर धो धो पाऊस पडल्याने शहरातील शहीद मुंजाभाऊ तेलभरे चौकातील बस स्थानकासमोर पडलेल्या पावसाने नाला तयार झाला. छत्रपती शिवाजी महाराज चौक रस्त्याची एक बाजू पाण्याने नदीचे स्वरूप घेऊन सर्व पाणी महाजन यांच्या मळ्याजवळ व शिरसाळा कॉर्नरसमोर डॉक्टर पारसेवार यांच्या घरासमोर पाणीच पाणी झाले. नवा मोंढ्यातील मारुती मंदिरसमोर गुडघाभर पाणी साचले. रात्रभर पडलेल्या पावसाने शेळगाव नाला तुडुंब पाण्याने भरल्याने वान नदी वाहू लागली. Ratnapur news, Sonpeth.